Hello friends, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील फेमस आणि नॉनव्हेज प्रेमींसाठी अतिशय प्रिय असणारी अशी ही चिकन अळणी भाताची रेसिपी आज आपण बघणार आहोत. खेड शिवापूर साईडला प्रत्येक हॉटेलमध्ये हा अळणी भात भेटतो आणि तोही अतिशय उत्तम चवीचा. त्याच चवीचा आपण आज अळणी भात बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला मॅरिनेशनची काहीच गरज नाहीये. आता इथे एक कढई घेतलेली आहे, ती गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे फक्त तेल घालणार आहे, जास्त नाही, फक्त 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आपण. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक करून घेतलेला आहे, तो घालून घेते. तो व्यवस्थित आपण असा छान असा परतून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. आता कांदा थोडा मिनिटभर परतत आला की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. सोबतच आपण थोडी कोथिंबीर कापून घेतलेली होती, ती घालून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की त्याचा छान असा खमंग सुवास येतो आणि चवीला पण छान लागते. व्यवस्थित आपण परतून घेऊया. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घेऊया. फोडणीमध्ये जो छोटा चमचा असतो ते 1 चमचा आपण हळद घालून घेऊया आणि आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घेऊया. याच्यामध्ये दुसरे कोणतेही मसाले घालायची आपल्याला गरज पडत नाही. आपला कांदा पण छान असा परतला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे धुवून घेतलेलं चिकन आहे ते घालून घेऊया. ते व्यवस्थित आपण असं परतून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित आपण असं हे 2 ते 3 मिनिटं शिजून देऊया. आता जवळजवळ 2 मिनिटं झालेले आहेत. तर आपण ताट बाजूला करून बघूया. छान असं चिकनला पाणी सुटलेलं आहे व्यवस्थित असं. तर अजून 1-2 मिनिटं आपण पुन्हा हे व्यवस्थित झाकून ठेवूया. आता पुन्हा 2 मिनिटं झालेले आहेत. पण ताट काढून बघूया. व्यवस्थित आपला चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही. इथे मी टोपामध्ये गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते घालून घेते आहे. जवळजवळ हे 2 ग्लास पाणी आहे, एवढं मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि लागल्यास अजून वरतून थोडं घालेन, पण शक्यतो मला तरी वाटतं एवढं इनफ होईल पाणी. आता पुन्हा हे चिकन आपण झाकून व्यवस्थित एक 20 ते 25 मिनिटं आपण हे शिजून द्यायचं आहे मीडियम गॅसवरती. आता जवळजवळ 25 मिनिटं झालेले आहेत. आपण ताट काढून बघूया आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे का. थोडंसं बाजूला घेऊन बघायचं, थंड झालं की बघायचं.
आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे एवढं अळणी पाणी निघालेलं आहे, आपण चिकन शिजवलेलं आहे त्याच्यातून, याला चिकन स्टॉक असं सुद्धा म्हणतात. इथे मी 2 वाट्या इंद्रायणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ असा धुवून आता मी घेणार आहे. शक्यतो अळणी भातासाठी आपण हा इंद्रायणी तांदूळच वापरायचा, त्याने भाताला खूप छान अशी टेस्ट येते आणि इंद्रायणी बासमती तांदळाला छान असा सुवास असतो, त्याने हा भात खूप छान असा होतो अळणी भात. अशा पद्धतीने आपण हा तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे मी काही चिकनचे पीसेस घेतलेले आहेत शिजलेल्या, त्याचे फक्त असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे भातात घातल्यामुळे आपला अळणी भात आहे तो अजून छान असा चविष्ट होतो, त्यासाठी हे घालायचं आहे. तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं, फक्त चिकनचा स्टॉक घातला तरी चालतं, पण मला हे असं आवडतं आणि ते दाताखाली भात खाताना आल्यावरती खूप छान असं लागतं, त्यासाठी मी हे घालून घेते. अगदी बारीक पण नाही आणि अगदी मोठे पीस पण नाही करायचे. आता इथे एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते आहे. 2 चमचे तेल आणि 2 चमचे मी तूप घालून घेणार आहे. तर तेल आणि तूप व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 तेजपत्ता टाकूया. यामध्ये कोणताही खडा मसाला घालायची गरज नाहीये. आणि 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आपण. आता कांदा व्यवस्थित आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. सोबतच थोडीशी कोथिंबीर पण आपण घालून घेऊया, याने टेस्ट फार छान लागते. आता आपला कांदा जो आहे तो असा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण फोडणीतल्या चमच्याने 1 चमचा हळद घालून घेऊया आणि आपण जे चिकनचे तुकडे करून घेतले होते ते घालून घेऊया. व्यवस्थित असे आपण परतून घेऊया याच्यामध्ये कांद्यामध्ये. गॅस मीडियम ठेवला आहे आपण. आता याच्यामध्ये आपण जे तांदूळ धुवून घेतलेले होते ते घालून घेऊया. 1-2 मिनिटं आपण व्यवस्थित हा परतून घेऊया. आता तांदूळ परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये जो चिकनचा स्टॉक काढला होता तो घालून घेऊया. जवळजवळ आपण हा तांदळाच्या दुप्पट चिकनचा स्टॉक टाकलेला आहे, कारण की एवढा लागणारच आहे, जेणेकरून त्याला छान अशी टेस्ट येणार. आणि हा भात जो आहे अळणी भात हा शक्यतो चिकट असतो, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये हा संपूर्ण स्टॉक जो आहे तो आपण घालून घेतलेला आहे. आणि आता चवीप्रमाणे मीठ याच्यामध्ये घालून घेऊया आपण. मीठ पण बेताचंच घालायचं आहे, कारण की आपण चिकन शिजवताना सुद्धा याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित असं हे एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता मीडियम गॅसवरती आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित हा भात शिजला जातो. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या आणि कुकर पण बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आपण उघडून बघूया.
अतिशय छान असा आपला हा भात झालेला आहे. व्यवस्थित अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा हा अळणी भात झालेला आहे. त्या सेम टेक्स्चरमध्ये चिकट असा आणि कलर पण खूप छान असा सुरेख आलेला आहे याला. आता आपण हे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय छान असा आपला हा अळणी चिकन भात झालेला आहे. त्याला थोडंसं कोथिंबीर घालून आपण गार्निशिंग करून घेतलेलं आहे. हॉटेल स्टाईल असा छान असा आपला हा अळणी भात तयार झालेला आहे. थंडीमध्ये हा नक्की तुम्ही हा असा चिकनचा अळणी भात करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा आहे हा.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.